तुझ विन शंभो बोला बोला अंबाबाईचा मातंड भैरवाचे सदानंदाचा खंडेराव महाराज की जय.
हा,
Hello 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 hello
hello.
Hello hello हॅलो हा हॅलो.
म्हणून दादा, गणाची सेवा झाली,
पहिला प्रथम म्हणलं गजानन गणपती.
गणपतीची सेवा झाली.
हो.
फजिता बाबा तिथं जोडी असती, जोडीशिवाय गोडी नाही, जोडीशिवाय परपंच नाही.
म्हणून म्हणलं महाराज, हा असं
जर कधी शेतकरी शेतामध्ये गेला,
बैला बैलाची जोडी,
घरात नांदती नवरा बाई.
नवरा बायकोची जोडी,
कृष्णाच्या मंदिरात गेलो, शंकराच्या मंदिरात गेलो, विष्णू देवाच्या मंदिरात गेलो,
राधा कृष्णाची जोडी, शंकर पार्वतीची जोडी, म्हणलं विष्णूची लक्ष्मी मातेची जोडी.
आर्य भैरवनाथाच्या मंदिरात.
सोडले सोडा सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटे.
आम्ही आंबे आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही देवीचे गोंधळी. आला रे जरा वाजवा संबळ आला, आणि गोंधळ आला रे जरा वाजवा संबळ आला. आडवा हात गेला बांध्याला वळद वळ बोलाविला, आडवा हात गेला बांध्याला वळद.
वाघोबाला मांदीला कोण कोण होतं? मी विचारलं, कोणतरी दर्ग्यामध्ये जाऊन आलेलं आहे, बरोबर आहे? मग या वाघोबाच्या ज्या घरच्यांना विचारा, दर्ग्यामध्ये गेल तर काही कधी घेऊन, बरोबर आहे? कुठं कुठं काय काय बांधलंय? जी गावपांडी जुनं मंदिर असेल, 30 वर्ष, 40 वर्ष, 70 वर्ष, 800 पुढं, तिच्या पुढं दोन गोष्टी होत्या झाडाखाली, होत्या का? जुनी माणसं हा ते आहेत का आता? आहेत? हा?
काय झाला? नाही, मला वाटलं मला बोलू. हा हा, आपल्या कार्यामध्ये काडी घातली असेल, मी घातली असेल तर माझ्या मेंढ्यावर, ज्यांनी घातली असेल त्याच्या मेंढ्यावर, तो आपल्या कुलाचा असो गावाचा असो का.
एवढी मजबूती नाहीये. शेड सहित खाली या, शेडच्या वरती चला. आणि लक्षात ठेवा, चांगल्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय येता कामा नये, रिस्क घेऊ नका.
काय आहे, तुम्ही वरकुटे जागा थोडी कमी, जागा भरपूर ठेवली, पण बाहेरची पब्लिक आले त्यांना नाही जात काही करू शकत नाही. ते प्रत्येकाला वाटतं आपण तुमचा कार्यक्रम पाहावं का. तुमच्या कार्याची मजा कधी येते? जेव्हा पाहुणे मंडळी येते ना तेव्हा कार्याची मजा येते. तुमची माणसं असून मजा येणार नाहीये, त्यामुळे थोडं आपण ऍडजस्ट करू, नाही का? पहिल्या पाहुण्यांचा मान मग आपला आहे. तुळजापूरची महालक्ष्मी, तुम्ही कोड्यात पडले ना?
हा मग.
गाणं घ्या बरोबर, मी सांगतो तुम्हाला नंतर काय बोलणार का. कारण कसं माहिती का, एक सोपा अभ्यास झाला गावगावी गोंधळ, एक देवीचा गट एक देवाचा गट, या कालसाला तुळजाभवानी, त्या कालसाला खंडर आहे, हे कॉमन झालंय. डाव्या अंगाला काय आहे, उजव्या अंगाला. जेव्हा गजर चालू असतो ना, कोणत्याही कुलाच्या व्यक्तीला उठवायचं नाही. बघू आई, या झाडावर का आघात झाला होता का? हा हा, लुला पांगला झालता का? हा, पहिला आघात. झाडात तकलीफ नाहीये. आज्या पंजापासून जी घरं आहेत ना तिथं पण आहे ना, शेतावर पण आहे. माहिती आहे का तुम्हाला? काय सांगू शकतो महत्वाचा काय आहे? 5 वर्ष रिटर्न जाऊ आपण, माग जायचं का?
अरे गेले पैठणात रूप साधूक घेऊन, गेले पैठणात रूप साधूक घेऊन.
मग तुम्ही देवांचे देव ना, नाथांचे नाथ, पण अडवण्याचं कारण पण काहीतरी असेल. बाबा यांना काय पोटाचा त्रास व्हायचा का आधी? आता व्हायला लागला ना. ऐका गावाला वरकुटे कुलाचं छोटं बालक हे केलं तर चालेल का? हा, का हरकत नाही ना कोणाला का? नाही ना? हा, आपण कोण आले ते बघा, कौलातून पण आले. आपण कोण आले सांगा.
<laughs>
बोला, आपली नावाची ओळख द्या देवा. दादा, तुमच्या शेतावर त्या जमिनीवर का चेडा आहे का? हा, काय देतं त्याला?
बाबा काय रे मागतो, बाबा काय काय मागतो, बाबा काय काय मागतो.
कोण आलं रे बाबा गणपण्या गोसावी, कोण आलं रे बाबा गणपण्या गोसावी.
असल मला फक्त एक उत्तर सांगाल का, कानिफनाथांचं शस्त्र काय होतं? चिमटा तो सबका है नाथों का, झोली भी सबकी. झाडं बरोबर असतात, पण काही जुन्या लोकांच्या काही गोष्टी बंद केलेल्या असतात ना, त्यामुळे या झाडांना त्रास. मासापाडाची क्युटी होती का पहिली? तिथं बाजूला देव कोणता आहे? देवी आहे का देव आहे? हा काय आहे? हे बघा कसं आलंय. एक तर त्याने उत्तर सांगून तर मी सांगायला तयार आहे. बोला, जी घाण झाडांच्या मागे येते, ते वंशाच्या मागे येते, दूर कराल का? आम्ही चिमटा देतो तुमचा. हा हा, भूत होत, देव होत, काय होत? त्याला कमी वयामध्ये किती, बरोबर का? मग आता झाड खेळतंय, नुसतं खेळून नाचून चालू का त्याला? तुम्हाला चालेल का? मला पहिला का पाहिजे? अहो जेव्हा तुम्ही कोणत्या गावात जाता ना, गावात एवढं उचापती करणार असतात ना, पहिलं ते संबोवलं जातंय, त्याला दाखवायचं असं समोरच्याला, हा तुझा बाप बांधला.
बुलाओ उसको, बुलाओ उसको, बुलाओ ना,
हा क्यों बुला बुला तो है ना. सांगू काका काय आलंय? आपण मूल आजार होतो बाजूला आणि आपण उपाय दुसरंच करतोय. खोकल्याचं औषध येतो, खोकला येतं, खोकल्याचं औषध घेतलं म्हणजे पोटाचं औषध घेतलं तर काय होईल?
मालूम हो जाएगा ना.
लाईव्ह मध्ये तुमचे किती लोक आहेत? लाईव्ह मध्ये किती? 700 ते 800 लोक लाईव्ह मध्ये तुमचा गोंधळ बघत होते. किंवा युट्यूबला का पाठवतो माहितीये का? गोंधळ का असावा, कसा असावा हे लोकांच्या पुढे पोहोचण्यासाठी करतो मी सर्व, माझ्या मोठेपणासाठी नाहीये. इकडे जरा, तू शाळेत कितीला आहे? इकडे ना, शाळेत कितीला आहे? सातवीला आहे ना, बरोबर. आता तुला शिक्षण घ्यायचे, भरपूर वय आपल्याला महाराज बनायचं. आता भंडारा घेऊ आपण, साकडं घाल देवाला, काय बोलशील? तेव्हा भंडारा वाहतो, मला आता शिक्षण करायचे. हा, जी काय तुझी शक्ती सावली असेल माझ्या पाठीशी उभी राहा आणि माझं आयुष्य पुढे दे. जेव्हा वेळ येईल तेव्हा मी घ्यायच्या जागी तर त्याला मला काय हौस आहे, लोकांना दाखवील बाबा छोट्या पोराच्या अंगात वारं आलं, पण त्याच्या शिक्षणावर काय परिणाम, कारण कसं आहे त्याचं, त्या गोष्टी सांभाळता नाही येणार त्याला काय गोष्टी. अडपा कोणत्या घरात होतं?
त्याच घरात होतं. आणि हरणांची शिंग पण होती का घरात? दगडाची उकल होती आतमध्ये, काढली का? तिथं तुम्हाला कधी घुंगरांचा पंजनाचा आवाज भास व्हायचा का? आजोबा व्हायचा. तुम्हाला कोण सांगलं होतं का त्या घरात ठेवू नाही? खरं सांगा जा, माझ्याशी लपवायचं. कशी आहे काय ती मला माहित नाही, पण आज वाटायचं बाबा आम्हाला आशीर्वाद दे, ती गोष्ट आम्हाला. गोला कुठं लागलाय? हा मी बघून आलो आता. शाळेतल्या पळून कोण जायचं लपाला? शाळेत जायचं ना अर्ध्या रस्त्यानेच पळायचा. हा <laughs> बरोबर ना? मग आपल्याला पाहिजे का तसं? खरा बोलला तू. मी पुढचं घेत नाही. पाहिजे तर 2 करोडचा आहे ते, पाहिजे का तुम्हाला? त्याला फक्त साकडं घालाय. तुम्हाला चांगली देणगी दिली, काही कमी दिले नाही, फक्त एका पोटापुरतं दिले बस झालं. पण त्याचा गलत वापर करणारी पण आहे. त्याला एवढंच बोलायचं, बाबा आम्हाला आशीर्वाद दे, दुसरं काही नको. नाही उभा राहा. एकदम सरळ, एकदम सरळ, हा एकदम सरळ. ह्यो म्हातारा आहे का तुमचा? आजी आलाय जन्माला, कसा शिकवतो घरात? हे थांब ना जरा, मी सांगलं टाकायला, थांब ना, तुझी वारीच गेली ना अजून. देवाला साकडं घालायचं, देवा माझं शिक्षण बाकी आहे, काही द्यायचं असेल शिक्षण झाले होते, मोठा ज्योतिषशास्त्री बनला तरी चालेल, पण सध्या नको, सध्या शिक्षण आहे आणि तकलीफ पण नको त्याला. सोन्याची वस्तू का हरवली होती का नाही? हा यांचं आणि जुनी शाळा होती ना तुमची जी मराठी शाळा, काय संबंध आहे का यांचं आणि त्यांचं? नाही तुम्ही पण सांगू शकता ना. आपली जेव्हा झाड बोलतंय ना, देव आणि माणूस आणि तिसरा कानात कोणी सांगितलेला व्यक्ती हा निश्चित महाराज असून कधी लपत नाहीयेत. काही काही वर्ड असतात ना शब्द, हे मी कॅच करतोय, कारण माझा व्हिडिओ बघून पण काय काय वाऱ्या घुसत्यात. हा मी काय विचारी काय विचारी, झाड नवीन आहे चांगलं आहे, पण काही काही लोक मला 2 प्रश्न विचारतात, कुलदेवी कुलदेव कोण आहे? हा ते झाड चांगलं चांगलंच आहे, पण माझी फसवणूक नको, तुमची नको, झाडाची पण नको. झाड 2 वर्ष खेळतंय, 2-3 वर्ष आधी कधी आलतं, कोणत्या हल्दीमध्ये आलतं? बोलू क्लिअर. मला काय जाणवलं, त्याची चुकी नाहीये काय नाही. पहिले तुमचं अंग भरायचं का? हा तुमची आजीचं नाव का, आईचं नाव काय? हा त्यांचं पण अंग भरायचं का? कुठे आहेत त्या? मार्की एक तर चारण्या देवी, एक तर वाघजाई माता, नाहीतर कोण?
कोणी कुणाला माझ्या गुदरणीचा तांडा ग,
तांडा कुणी कुणी आला माझ्या उदरणीचा तांडा, झाडाला फुल आले पातरे.
हो, मूल आईकडं, तुमच्या आईकडे हे होतं, बरोबर आहे? कालूबाईचं होतं, बरोबर आहे? पण कालूबाईची सोबतीला कोण कोण बसलाय? कुठे आहेत ती भूत? या जमिनी होती का? हे घर तुमचं होतं नाही तर या जागेवर काय होतं का तुमचं पहिलं? चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. मग ते 52 चेड कुठं गेलं? का दुसरीकडे उडी मारतात? हा, कोणा कोणाच्या तोंडावर चालतं त्याला दाखवायचं काम तू वर कुठे कुल. तुम्ही पहिले काली त्याला द्यायचे का? कालीपाट द्यायचे का? हा, पण झालं काय आता? यांची यातल भुतल कोणा कोणाच्या तोंडावर चालत्यात माहित? घर होतं इथं, जे काय होतं इथं, काय द्यायचं का आपण मानपण कशाला? काय पहिला हे ह्या घरामध्ये काय थानक बसवलं होतं का? हा सांगतो आता, राग नका ना, तुम्हाला कोणी काय बोलणार नाही. काय होता बाबा? भूत होता. काय होता? भूत होता. आता आहे का तो इथं दादा? आपण गोंधळ मांडा घेतला बघा इथं, आता गोंधळ चालू आहे. तो तिथं काय यायचं पहिलं? काय कोण बसायचं तिथे येऊन? बसायची का पेटारेवली बसायची का तिथं? हा, ती आमची देवी होती. कुठं गोंधळ तिथंच जाता गेले वेळी, पण तिने उचलून इथं परत आणलं. इथं येण्यात जाधव कोणी होते का इथं? हा हा, नाही नाही, ते नाही, मी विजय विचारतो तेच. जाधव कांबळे म्हणजे आता मी कसं जातीभीती नाही, आपलं बौद्ध समाजाची लोक होती का? त्यांना तुम्ही भात द्यायचे का? त्याला कणका लागतो, म्हणजे ते अर्धी भाकर असते ना, त्याचा मानकरी असते ते. आणि तुम्ही मलिदा
आई माता तुला विनवी करदेनी, आई गवेरी माता तुला विनवी उभी किती, विनवू ग किती आई विनवू ग किती.
बघ तुझ्या शिवारात बघ वेताळ दोन स्थानी आहे, एक तुझ्या देवारी, दुसरा तुझ्या शिवारी. एक बसला देवारी, एक बसला शिवारी.
पाच घर अग अंबाबाई तुझ्या गडावर मागन पाच घर, अंबाबाई तुझ्या
गौली दादा, दे तिच्या नावाचा गजर.
हॅलो.
तिलाही मानपान झालं पाहिजे. कर गजर तिच्या नावाचा. कोणी ओळखलं का हिला?
हॅलो.
कोणी?
यल्लम्मा निघाली पाण्याला.
आता आम्ही स्थानावर जातो, कारण आमची दुसरी बहीण आमच्या बाजूला बसली होती. तिला पण खाली हात पाठवायची का आपण? नाही. मग आम्ही स्थानावर जातो, आम्हाला हल्दी कुंकवाचा मान दे. आता आमच्या बहिणीला येऊ दे, कारण ती लपून बसली होती. कुठं बसली होती? लपून बसली होती.
मुरळी हळदी कुंकान वटी माझी भरली ग, खंडेरायाची झाले मी मुरळी.